आता हे बाहेर गेले होते ना, तुम्हाला म्हणलं तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये की हे बाहेर गेले, आज व्हिडिओ दिसणार नाही म्हणून.
काहीतरी
तर हे बघा काय आणलं गेलं ते.
हे बघा, असं आणलं आम्ही शिवांशला. घालायचं ना शिवांशला?
हा.
शिवांशला घालायचं ना?
गुच्ची लागली.
चल बाई, घाला घाला घाला.
गुच्ची लागली.
गुचकी लागली रे त्याला, गुचकी लागली त्याला,
दरे घाल बरं हात. ते काढ, ते काढ, नकली काढ.
गुच्ची लागली. नकली काय?
हे सांभाळा फक्त. हे शिवांशला घाल.
त्याला उचकी लागली रे त्या पोराला.
थांब रे, उचकी लागली. आठवण काढीत असते ना त्याचे पप्पा.
पाठवून जाते.
त्याचे पप्पा आठवण काढते. आता जायचे त्यांना, त्यांना जायचे म्हणून आणल्या मंगाट्या.
थांब ना, थांब ना, थांब ना.
मंगाट्या आणल्या,
परफेक्ट वाटलं ते.
ते लूज होत असेल ना पण ते परत
मंगाट्या बराबर नसतं होत.
होतं होतं,
मग
परत
लूज करता येत नाही.
म्हणजे ते हे राहते ना, त्याला परत खराब होऊन जाते ना तोपर्यंत ते.
गाठून घ्यायचे असते, परत गाठून घ्यायचे असते.
नाही
तर
हा ना, मग असं परत होऊन घ्यावं लागेल ना.
घरामध्ये मग नंतर हे घालायचे असे.
रेग्युलरमध्ये हे.
तरी बी सांभाळायचा हात, कारण हात झटकीत असतं लेकरू.
ते बघा ते कसं बसलंय बघा, बघा हो कसं बसलंय ते. डुगू
दुग्गू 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 घालू दे ना बाबू.
डुगू ए डुडू ए डुडू.
डुगू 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 डुगू.
हे बघा आता हे सोनं आणि चांदी बघायला गेलते यांनी. सोनं ते काय मला वाटतं उचलून हे जुनंच आहे का ते?
हा, ओले गेले.
जुने का ते? नवीन आणले ना, नवीन आणले ना, शिवांशला आणले ना, डबल डबल.
एवढे मोठे असते का? एवढे मोठे असते का रे चैन?
त्याच्या मम्मीला.
माझे आहे ते, माझे चैन आहे.
मग
आता बघा आमच्या हात किती सुंदर दिसते.
हे बघा,
सुंदर सुंदर हात.
तो बिचार काही म्हणत नाही.
तो कशाला काय म्हणेन त्याच्या कानात
मग
अरे बाबा, आम्हाला उघडं दाखवतात काय?
बयावानी.
काही नाही होत आता, उघडं काय
बाहेर थंडी वाजती, थंडी वाजती.
शिवांश तुझा हात दाखव, हात दाखव, हात दाखव मामाला.
बघा किती भारी झालंय
बघा
हाय मान,
आता.
बघा म्हणा, हाय म्हणा बाबा.
हाय.
बाबांनी पिवळं पिवळं केलं.
मग सोन्याचं पोरग झालं आता, सोन्या झाला ते, सोन्या
हे बघा,
शन्या
सोन्या.
हॅलो.
शिवांश
मस्त दिसायला पाहिजे.
आम्ही बाहेर जातो आणि पैसे गोळा करून आणतो.
किती भारी दिस.
मग आम्ही कुठे जातो तिथं पैसे गोळा करून आणतो, सोनं करून आणतो.
तिथं बाहेर बसला, त्या आजीने 50 रुपये दिले.
मग
सारखं कोणी बी पैसे दे.
नाही,
पैसे आणत राहतो सारखे, काही ना काही काही ना काही चालूच आहे त्याला.
गुच्ची लागली त्याला, गुच्ची.
ते काय आणलं?
हे पावती
पाहू सर तिकडे.
गुच्ची लागली रे बाबा.
हे काय?
ते मनगट्या होत्या त्याच्यात.
Hello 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 hello.
तुम्ही तेच आणायला गेलते वाटतं त्याच्यासाठी, त्याच्यासाठी तुम्ही नव्हते घरी, त्यामुळे
किती छान
किती भारी दिसायला पाहिजे हात.
टाईम गेले ना.
किती भारी दिसायला बघ ना त्याच्या हातात.
हात किती सुंदर दिसायला पाहिजे.
शिवांश किती भारी दिसायला.
छान छान दिसतो, सुंदर सुंदर छान छान दिसतो, छान छान दिसतो माझी बाय. घेतलं नाकावर हाणून, नाकावरच हाणायचं शिकलं तो. त्याने कालपासून पूर्ण नाक बोच करून टाकली.
चला आता भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. एकदम भारी झाले,
अरे त्या हे तर दाखव,
दाखव ना रे, दाखव ना.
दिसतंय त्याच्यात सगळं.
दिसते का? मग जाऊ दे.
हात में कंगन.
त्याला झोपू द्या आता, त्याची झोप मोड करू नका आता. त्याला कसं तरी वेळवेळ केली मी.
झोप बाबा.
दुगू शिवाय समर्थ, हे समर्थ, किती भाली भाली दिसू लागला हात समर्थाचा.
त्याला दी जरसं का आता. औषध दी त्याला जसं का आता तू काय करतो बघ.
दाखव बरं बुक्की, दाखव बरं मामाला एक बुक्की, दाखव बरं मामाला.
मग आम्हाला बुक्की गिक्की नसती, तुम्हालाच असं.
मामाला बुक्की दाखव.
हात चाल, हातात सोनं घातलं, हात चालला तोंडामध्ये.
काय बघ, हा का आमच्या हातात चालले सोन्याचे तोंडामध्ये. सोन्याचे घाल तोंडात.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग सगळ्यांना माझ्याकडून पण. मी कशी दिसत असेल काळी काळी, कारण तिकडं
तर हे बघा आमच्या घरात सकाळी सकाळी काय चालू आहे.
मेंदूतले वडे.
मेंदू वडा. नाही कोणाला खाऊ वाटत होता मेंदू वडा?
मला.
तुला खाऊ वाटत होता?
मग
कशाला खोटं बोलती? मी उठून तर शिवाय व्हिडिओ तरी घ्यायचा ना, तुम्ही लोकांनी व्हिडिओ नाही घेतला काही नाही. माझा मोबाईल बंद, ती मम्मी झटून झटून परेशान झाली माहिती माझ्या फोनला.
तुमचा तुमचा मोबाईल तुमचा मोबाईल ऑफ राहतो, ऑफ.
माझ्या मोबाईलला झटून झटून परेशान झाली मम्मी माहिती आहे मगाशी. मला उठिलं, माझ्यापाशी आली, नशीब खराब, चटणी सांडली, परत खाली ठेवली, परत चटणी सांडली. काही खरं नाही माहिती का.
मी चार्जिंगला लावलेला होता मोबाईल.
काय चार्जिंग लावला होता? चार्जिंगला लागलाच नव्हता तो.
आत नव्हता. कस काय?
एक साईड खराब झालेली कॉर्डची,
कस काय?
एक साईड खराब झालेली चार्जरची, त्याच्यामुळे लागलाच नाही तो चार्जिंगला,
त्यामुळेच लागला नसेल. पण मी लावून आले होते, मला काय माहित लागला की नाही. मी लक्ष नाही पाहिलं, जाऊ दे.
लागलाच नाही तो. इथं मस्तपैकी मेंदूवडे चालू आहे.
ते हे चटणी पण
चटणी टाक, चल चल प्लेटमध्ये सकाळी सकाळी नाश्ता करू दे. चल टाक याच्यात मस्तपैकी छानपैकी.
माणसाने खाऊ नये सकाळी सकाळी.
अजून टाक ना दोन चार.
बस संपले.
संपले एवढंच
<laughs> हा मग बस झालं, तीनच असत.
सुरू होते, खतम कर तुम्ही
फिर ये जूता है.
कसं. आणि ते कढईतलं टाक ना,
ते तळे नाही ना वाटतंय.
फुल कर ना थोडा गॅस.
नको फुलवर ते.
आणि ते असे कसे अर्धवट मेंदूवडे करून सोडून पळून गेली खाली.
त्यांचं बाळ उठलं.
नाही तर तो उठलेलं नव्हतंच ते,
हम्म?
मी खालूनच आलो ना वरती.
हा का? जाऊ दे.
चटणी डालो इसमें, चलो
मुझे नहीं पता किती टाकायची.
चटणी डालो इसमें.
काही ना काही करूनच ठेवायचं किचन मध्ये आलं.
बॉटल पर बॉटल पडली मागे धक्का लागली तर
हा पडली, मला दिसत नाही. इथं टाकू.
टाक. हे बघुलं पलटी करून डायरेक्ट.
इतके कशाला?
चमचा बिमचा नाही आवडत मला, बघुलं पलटी कर.
पहिले जाओ तो गेला. अरे बस ना, एवढं खाणार आहे का तुम्ही?
ए, कोणाला पाणी प्यायचं तर पाणी सुरू केलं ते.
हे बघा
खाऊ मस्त मस्त मेंदू वडा, मेंदूतल्या वडा.
आंघोळीचं असतं बाबा ते, प्यायचं पाणी नसतं. हे बघा.
तर सगळ्यांना नमस्कार, गुड मॉर्निंग. मी अजून काही आंघोळ केली नाही, फक्त ब्रश करून वरती आलेलो आहे. थोडासा गिजरूप चेहरा आहे, ऍडजस्ट करून घ्या. आता मोबाईल ठेवला इथं.
आंघोळ करायची असती पटपट, सकाळी सकाळी आंघोळ करून घ्यायची असती.
<clears throat> आंघोळ करायला गेलतो पण पप्पाने मला बाहेर काढून दिलं, कारण पप्पाला आंघोळ करायची. किचन मधलं प्रॉपर दिसत नाही, काहीतरी सेटिंग लावावं लागेल मला. हे बघा, आता व्यवस्थित दिसतंय.
आता पण मी नाश्ता करायला घेतला होता, लगेच कॅमेरा सुरू केला तुम्ही.
बंद करतो.
नाही करणार मी काय तुमचं.
नाश्ता करायला घेतला तर मी पण तुम्हाला सांगतो काय विषय झाला.
चटणी झाली तिखट.
चटणी एवढी खरड झालेली आहे, खरड पण आहे आणि तिखट पण चटणी झालेली आहे.
खरं आहे,
तुम्हाला सांगतो,
मला नाही माहिती कशी झाली.
जाम तिखट आहे. आणि तुम्हाला सांगतो, आमच्या नळाचा आवाज सारखा चालूच राहील का, कारण टाकीला प्रेशर नाहीये.
तूप लावलंय का याला?
उगं उगं काहीतरी बारीक धार लागलेली त्या गिझर मधून, त्यामुळे ते मग मशीन चालू ठेवावं लागतं.
तूप लावलंय का याला?
ठीक आहे, वडा चांगला बनलाय, चटणी थोडी तिखट झाली. रेणुका माताचं प्रसाद येऊ.
मला असं वाटतं नाव ठेवून नाही खाल्लं पाहिजे, जे असेल ते एक्सेप्ट केलं पाहिजे.
काय काय इकडे काय माहिती
मला असं वाटतं तुम्ही नाव ठेवून खाल्लं नाही पाहिजे, कारण त्याला बनवायला थोडी तरी मेहनत लागत असेल.
नाव ठेवून म्हणजे जे आहे ते जे आहे ते रिव्ह्यू दिला ना मी.
जसं तुम्हाला व्हिडिओ बनवायला एवढी मेहनत लागते, काय करावं काय विचार करून काय असं काही एडिट करून टाकावं लागतं, हे करावं लागतं, त्याला थंब बनावं लागतं, सगळ्या गोष्टी बनावं लागतात. तसंच काही ह्याला पण भांडे घासावं लागतात, तेल मीठ जिरे काहीतरी वाटून बिटून तर करावं लागत असेल ना.
तुम्हाला सांगू काय, काहीच नाही, फक्त ननंदबाई आहे ना, तिचे वकील बनणं चालू आहे, बाकी काही नाही.
बापरे.
कारण हे रेणुका माताने बनलेले, मी झोपेतून उठून यायच्या आधी तयार होता. ठीक आहे, वडे चांगले बनले, फक्त जे
तळलं का हे?
चटणी होती ती तिखट होती.
हे तळलं का?
नाही, थोडं गरम होतं, बाकी काही म्हणणार नाही. आता मस्त झालं होतं.
हा, असंच म्हणा.
चटणी तिखट होती. झोपेतून उठल्यानंतर मी कसा बेकार दिसतो कधी कधी. आणि एक तर इकडून उजेड बी आहे नाही, कारण आमची खिडकी आहे ना, हे बघा इकडे खिडकी आहे ना, ती खिडकी उघडत नाही आम्ही जास्त.
खिडकी उघडली तर येईल ना.
तर बाकी आता काय आहे, आपलं चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. इथं कोणीच नसतं, इथं आम्ही दोघंच असतो.
हा,
आणि आमच्या नळाची धार आहे ना, ही एकदम काहीतरी बारीक आहे. वाट बघत बसावं लागतं गिझरच्या पाण्याचं गरम होण्याची, तर तेच वाट बघतोय.
मी आंघोळ केली सकाळी सकाळी.
हो.
मग एक नंबर.
किती वाजता?
6 वाजताच आंघोळ करते मी रोज.
किती वाजता? झूट. तर मित्रांनो, चला तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो.
आपल्याला कुठेतरी जायचंय उद्या परवा.
हा.
कुठेतरी जाणार आहे आपण उद्या परवा.
पुढं बघू आता कुठं जाणार आहे, तुम्हाला पुढं माहीत पडेल.
जाणार आहे.
थोड्या वेळात भेटतो, चला.
काय चालू आहे हो तुमचं? कॅमेरा धरून हे करायचे सुरुवात.
मम्मी, काय तू आग लागायली घरात?
ते तेल जळालं. हिने काय चालू ठेवलंय इकडं?
शावर येते, शावर.
हे गरम पाणी आहे का?
येऊ दे त्याला, बरू दे. असं नाक गरम.
अरे गार पाणी आहे.
हा, असा मोबाईल कॅमेरा सरळ पकड.
गुड मॉर्निंग सगळ्यांना माझ्याकडून. हा, पकडला.
एवढे दिवस झाले व्हिडिओ काढते ही, हिला कॅमेरा सरळ पकडता येत नाही अजून. ही कॅमेरा अजून पण वाकडा पकडला. सरळ पकड, सरळ पकड.
मोबाईल पकडला की नवऱ्याची भणभण सुरू.
बनबन नाही, सरळ पकड.
हा, बस.
माणसाने सगळ्या गोष्टी व्यवस्थित कराव्यात. समोरच्याला बघणाऱ्याला पण चांगली वाटली पाहिजे ही गोष्ट आणि आपल्याला शूट करताना बी चांगली वाटली पाहिजे. बघ, अजून बी माझं वरच. हा, आता ओके आहे, आता एकदम ओके आहे.
बस. हात गळून गेला माझा.
मित्रांनो, आता तुमचा भाऊ व्हाईट शर्टमध्ये कसा दिसतो हे कमेंटमध्ये माझ्यासाठी आज व्हाईट हार्ट कमेंटमध्ये.
नाही.
काल पण खूप सारे कमेंट आले, छान छान कमेंट आले. आणि एक अकाउंट आहे, काहीतरी नाव आहे, थांबा मला बघावं लागेल. इंडियन सिटीजन असं काहीतरी अकाउंट आहे, त्यांच्या खूप कमेंट येतात आणि खूप मोठे मोठे कमेंट येतात. इंडियन सिटीजन आहे का काहीतरी असंच नाव आहे, मला पण नाही, कारण मोबाईल आता एक चार्जिंगला लागलाय, एक तिच्या हातात आहे.
आपण बघू नंतर.
हा, नंतर परत पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की तुमचं नाव घेईन.
बघू नंतर, मग परत एकदा नाव.
आणि काल एकदम भारी भारी कमेंट आले शिवांसाठी, आपल्या आपल्या डुग्गुडॉनसाठी. तर त्याचं नाव डुग्गुडॉन ठेवलेलं आहे मी, म्हणजेच त्याच्या मामानी. आणि मामाने गिफ्ट आणलेलं आहे, ते पण तुम्ही बघितलं असेल पुढं. तर ते कसं वाटलं ते पण कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, कारण मम्मी गेली तिच्यासाठीच.
हा, आणि मी आता किती ढोली झाली बघू शकता. मी
आणि ही डोली वगैरे काही झालेली नाही, सगळे नाटके
झाले ना मी. असं कसं म्हणता हो? चला पटकन, आपल्याला जायचं. आता एवढी तयारी केली, पण कशासाठी केली, कुठे जायचं ते तर सांगा ना.
चाललोय आम्ही बाहेर.
आम्ही चाललो बाहेर. बाहेर म्हणजे लग्नाला. आम्ही लग्न आहे ना हो? आम्ही चाललो लग्नाला.
लग्न, आम्ही चाललोय लग्नाला मित्रांनो. तर ते लग्नाचा व्हिडिओ येणार नाही, पण आमचा व्हिडिओ जे आहे ना, ब्लॉग आमचा येईल उद्या.
हा, आज नाही टाकलं का आपण?
थोडंफार थोडंफार शूट करेल मी. नाही, आता येईल ना व्हिडिओ,
हा, तर आज टाकणार आहेत ना तुम्ही 3 वाजता?
आज टाकणार आहे. आणि मेंदुवडे पण कसे झाले ते सांगायला विसरू नका. आणि आमच्या बाजूला ते काम चालू आहे, त्यामुळे ते ठकठकचे आवाज येतात थोडेफार, नॉर्मल तुम्हाला सहन करून घ्यायला लागेल आता.
हा,
आणि जे मी माईक आणलेले ते माईक मी व्हिडिओसाठी यूज करत नाही, ब्लॉगसाठी यूज करत नाही, कारण ते असं पकडायला पकडायला खूप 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 अवघड जातं ती गोष्ट.
ते आम्हाला फक्त घरात बसायला ठेवलेले आहे. हा,
आणि होम टूरचा ब्लॉग पण लवकरच येणार आहे, त्यामुळे थोडंसं तुमच्या भावाला वेळ द्या.
आपण माईक घेतले पण त्याचे यूज नाही होत आपल्याकडून, माहिती का? नुसते ते बॅग मध्ये ठेवायला ते.
माईकचा यूज केलेला नाही,
हे बघा, मी बांगडे घातल्या मस्त मस्त.
मला वेळच नाही भेटत.
चला मग भेटू आम्ही तुम्हाला नंतर नंतर नंतर.
सध्याच्या कामामध्ये मला वेळच नाही भेटत.
Bye bye.
तर मित्रांनो, मला वेळ भेटत नाही, तुम्हाला सांगतो मी. आणि हिचं लगेच बाय बाय असतं.
बॉटल घेऊ का माझी?
तू तुझी बॉटल घे पियायची पाण्याची, सगळं व्यवस्थित ठेवायचं आपलं, कारण आपण एकदम टाकाळ करायचं. आणि इकडे बघा, शिवानीने घेतलेली खूप दिवसानंतर गुलाबी साडी. बघा शिवानी कशी दिसते, सांगा बरं कमेंटमध्ये.
मला आवडती ही साडी. कशी दिसते मला सांगा.
बघा.
माझ्यासाठी एक पिंक हर्ट करा.
सगळ्यासाठी हार्ट नका टाकू, काहीतरी चांगली कमेंट करा.
<laughs> माझ्यासाठी.
मग आमच्या जोडीसाठी कमेंट करा छानशी, नाही का?
हा.
उद्याच्या व्हिडिओमध्ये मग तुमचं मस्त नाव घेतो, आहे की नाही? तर मित्रांनो, असंच बोलून बोलून मी सगळ्यांना बोर करत असेल कदाचित, कारण मी रोज म्हणतो याचं नाव घेईन, त्याचं नाव घेईन, पण कोणाचं नाव लवकर घेत नाही. पण मी घेईन नाव. आणि आज संध्याकाळी होईल तर लाईव्ह होईल आपलं.
तुम्ही आणलेले हे बघा, हे तुम्ही आणलेले.
हो, जर
आणि किती रुपयाचे सांगा ना.
माझ्यात लक्षात नाही.
70, 170.
170 रुपयाचे. माया पण लक्षात राहत नाही गोष्टी भरपूर साऱ्या. आणि झालं तर शक्यतो लाईव्ह पण होईल आज, नाही का? तर असं काहीतरी आहे.
हा, आज संडे आहे ना.
आणि बाकी काही म्हणणार तुम्हाला, आता भेटतो तुम्हाला थोड्या वेळात.
हे आमच्या घरातले कपडे जरा इग्नोर करा थोडेसे, ते असे.
कपडेचा घर आहे म्हणल्यावर कपडे असतात, त्याच्यामुळे टेन्शन नाही घ्यायचं.
चला मी चालले बॉटल घ्यायला.
तर मित्रांनो, आता आवरावर झाली, सगळं गॅस वगैरे बंद आहे, ते चेक चेक करून घेतो मस्तपैकी. गॅस बीस बंद आहे का?
हा गॅस बघा बरं एकदा.
वर असतो का खाली असतो रे?
खाली बंदच असेल तर सांग.
खाली आहे डायरेक्ट आहे बघा,
हा, कारण मी बंदच ठेवत असते.
बंद आहे. असा गॅस टेस्ट करत असतो मी. तर मित्रांनो, गॅस तर बंद आहे आणि दिवा पण इथं बंद ठेवलेला आहे, कारण घरात कोणी नाही तर दिवा बंद आहे.
माझी साडी आणि माझी बॉटल.
तर आता चालू आहे, इथं जवळच लग्न आहे, काय लांब नाही जायचं आहे. तर त्यामुळे आता निघतो तिकडं. आणि शक्यतो पुढचा ब्लॉग पण येईल उद्याच, आणि 3-3:30च्या दरम्यानच आपला ब्लॉग येतो, 3, 3:30 4च्या दरम्यान.
हो, माझी साडी माझी बॉटल मॅच.
थोडंफार मागं पुढं होतं तर ॲडजस्ट करून घ्यायचा, कारण फिक्स टायमिंगचाच मलाच काही मेळ लागत नाही त्याच्यामुळेच.
आम्ही चाललो.
आणि थोडंफार विसरलं जातं, थोडंफार मोबाईल चार्जिंग. आता आज उद्यामध्ये मी पॉवर बँक नक्की घेणार आहे, कारण मोबाईल चार्जिंगमुळं थोडा इश्यू येतोय ना, कारण आता खूप जुना झाला आहे मोबाईल आणि सध्या तरी पैसे अडकवायला पुरत नाही नवीन मोबाईलसाठी. तुम्हाला तर माहिती कसं माहिती का, माणसाने गरिबीत राहायला शिकावं उगाच.
हा हा, माहिती माहिती, किती गरीब आहेत तुम्ही. चला
चला, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला तो पण सांगायला विसरू नका. जय महाराष्ट्र.
बाय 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 सगळ्यांना.
बाय बाय सगळ्यांना. आम्ही चाललोय मस्तपैकी लग्नाला, लग्नात जाऊ आता.
चला पटकन दरवाजा बंद करा वरचा, नाही तर.
चला.